बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलो. बघा, ज्या महिला सिंगल, विधवा किंवा घटस्फोटित आहेत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा eKYCच्या मध्ये येत असलेल्या तांत्रिक अडचणींवर सरकारने एक मोठं आणि निर्णायक तोडगा काढलेला आहे. केवळ तोडगाच नव्हे, तर त्याच्यासाठी ऑफिशियल GR देखील सरकारने खूप त्वरित लॉन्च करण्यात आलेला आहे. या GRमध्ये नेमकं काय म्हणण्यात आलं आहे, तसंच सिंगल, विधवा, घटस्फोटी महिलांनी eKYCची प्रक्रिया पूर्ण कशी करायची, या सर्व प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. यानंतर मात्र तुम्हाला कोणतीही न चुकवता माहिती शेवटपर्यंत ऐकायची आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, eKYC पोर्टलवर eKYC करताना eKYC प्रणालीमध्ये कठोरपणे पतीचे आधार किंवा वडिलांचा आधार हे दोनच पर्याय स्वीकारत आहेत. या तांत्रिक नियमामुळे राज्यातील लाखो पात्र भगिनींचा लाभ थांबला होता. ज्या महिलाचे दुर्दैवामुळे आयुष्य बदलले, कायदेशीर घटस्फोटित झाला आणि विशेषतः ज्यांचे पतीने सोडून दिले, अशा परिपक्वता पण कोणत्याही कायदेशीर घटस्फोटाचा कागद नाही, अशा सगळ्या महिलांसाठी ही eKYC प्रक्रिया म्हणजे केवळ तांत्रिक अडचणच ठरली होती नव्हती, तर त्यांच्या अस्तित्व सिद्धतेचा प्रश्न देखील होता. लाखो अर्ज प्रलंबित असल्याने योजनेचे मूळ उद्दिष्ट धोक्यात आले होते. या गंभीर तांत्रिक संकटावर सरकारने अखेर मोठा आणि निर्णायक निर्णय घेतला आहे. नव्या शासकीय अध्यादेशात म्हणजे GRमध्ये eKYCची संपूर्ण प्रक्रिया बदलण्यात आली आहे. बघा, पहिली महत्त्वाची घोषणा आहे की eKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. दुसरी महत्त्वाची म्हणजे सूट मिळवण्याची नवीन दोन टप्प्यातील विस्तृत प्रक्रिया जी आहे यामध्ये सांगण्यात आलेली आहे. बघा, ज्या महिलांची पती किंवा वडिलांची माहिती देता येत नाही त्यांनी आता खालील दोन सोप्या व महत्त्वाच्या टप्प्यातील प्रक्रिया पूर्ण करायची आहेत. हा पहिला टप्पा अत्यंत सोपा आहे आणि तो ऑनलाईन करायचा आहे. तुम्ही फक्त योजनेच्या पोर्टलवर जाऊन तुमचा स्वतःचा आधार क्रमांक वापरायचा आहे. आधार लिंक असलेल्या मोबाईलवर क्रमांकावर येणारा OTP टाकून तुम्ही eKYCची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. बरं, इथं सर्वात महत्त्वाची सूचना काय, तर या टप्प्यात तुम्हाला प्रणालीमध्ये पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक विचारला तर तुम्ही तो टाकायचा नाही. तुम्ही फक्त स्वतःचं eKYC पूर्ण करून थांबायचं आहे. तुमचा अर्ज प्रणालीत अपूर्ण म्हणजेच पेंडिंग म्हणून दाखवला जाईल. म्हणजे यानंतर मात्र तुमचा दुसरा टप्पा, आवश्यक कागदपत्रे जमा करून सूट मिळवा आणि लाभ निश्चित करा. आता हाच या सरकारी निर्णयाचा जो आधारस्तंभ आहे. एकदा तुमची स्वतःची eKYC पूर्ण झाली की तुम्हाला तुमचे अपूर्ण राहिलेले काम ऑफलाईन पद्धतीने पूर्ण करायचे आहे. बघा, तुमच्या स्थितीनुसार जसे की विधवा, घटस्फोटित किंवा अविवाहित व वडील मृत यापैकी कोणतेही कंडिशन किंवा स्थितीमध्ये तुम्ही असाल तर आवश्यक असलेले अधिकृत कागदपत्रे, उदाहरणार्थ मृत्यू प्रमाणपत्रे किंवा घटस्फोटाचा आदेश तुम्ही तयार ठेवा की ही कागदपत्रे जमा करण्याचा उद्देश हा आहे की eKYCची अट पूर्ण करण्यास असमर्थ आहात हे प्रशासनासमोर कायदेशीररित्या सिद्ध करणे. याच आधार स्तरावर तुमचे पती किंवा वडिलांच्या eKYCमधून सूट मिळेल. आता ही कुठे जमा करायची आहे, तर कागदपत्रे घेऊन तुम्हाला नेमकं कुठे तुमच्या परिसरातील अंगणवाडी सेविकाकडे जायचे आहे आणि 31 जानेवारी 2025 पूर्वी ते जमा करायचे आहेत. कागदपत्र जमा केल्यानंतर अंगणवाडी सेविका त्याची तपासणी करून तो अहवाल बालविकास प्रकल्प अधिकारी आणि पुढे जिल्हा स्तरावर पाठवतील. प्रशासनाकडून ही कागदपत्रे अधिकृतपणे प्रमाणित झाल्यावर तुमच्या अर्जाला सूट मिळेल आणि तुमचा अर्ज आपोआप पात्र म्हणून गणला जाईल. बघा, आता तिसरी महत्त्वाची स्टेप काय आहे? ही कायदेशीर पोकळीत अडकलेल्या भगिनींसाठी सविस्तर उपाय देखील आहे. आता eKYC प्रक्रियेत विधवा आणि घटस्फोटित महिलांसाठी स्पष्ट मार्ग असला तरी सर्वात गुंतागुंतीचा प्रश्न आहे तो एकल महिलांचा, म्हणजे परित्यक्त्यांचा. त्यांच्याकडे कोणतेही कायद्याचे कागदपत्र नाही, ज्यामुळे सरकारी नोंदी त्या विवाहित राहतात. कायदेशीर संभ्रमातून बाहेर मार्ग काढण्यासाठी आता खालील सविस्तर उपाय बघा. सर्वात पहिलं म्हणजे स्थानिक दाखल्याचा आधार घ्या. अशा महिलांनी सर्वात आधी त्यांच्या ग्रामपंचायतीच्या नगरसेवक किंवा तलाठी किंवा शहरातील वार्ड अधिकारी किंवा तहसीलदार कार्यालयामार्फत परित्यक्ता किंवा एकल महिला असल्याचा अधिकृत दाखला मिळवण्याचा प्रयत्न करावा. हा दाखला हे सिद्ध करतो की जर तुम्ही तुमचा कायदेशीर घटस्फोटित झाला नसेल तर तुम्ही वास्तव्यास पतीपासून पूर्णपणे वेगळे आहात. हाच दाखला तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे जाऊन जमा करून सूट मिळवण्याची प्रयत्न करू शकता. आता बघा, दुसरं काय करू शकता, तर स्वतःची eKYC करा आणि सरकारी भूमिकेची वाट बघा. जर स्थानिक प्रशासनाकडून दाखला मिळवण्यासाठी विलंब होत असेल तर तुम्ही जास्त विचार न करता तातडीने फक्त तुमची स्वतःची KYC पूर्ण करून घ्यावी आणि अर्ज अपूर्ण अवस्थेत सोडून द्यावा, कारण पुढील हप्ता मिळवण्यासाठी eKYCचा पहिला टप्पा पूर्ण करणे अनिवार्य आहे. महिला व बालविकास मंत्र्यांनी स्वतः तांत्रिक अडचणी दूर करण्याचं आश्वासन दिलं आहे. या एकल महिलांच्या प्रश्नाची तीव्रता लक्षात घेऊन भविष्यात केवळ या श्रेणीसाठी वेगळ्या शासकीय निर्णय किंवा परिपत्रक काढल्या जाण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. यानंतर मात्र स्थानिक दाखल्याची अधिकृत मान्यता मिळू शकते. तोपर्यंत कोणत्याही पात्र महिलांनी धीर न सोडता फक्त eKYCचा पहिला टप्पा पूर्ण करून आपल्या स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्याशी नियमितपणे संपर्क ठेवायचा आहे. लाखो महिलांसाठी eKYCची प्रक्रियेतील तोडगा दिलासा देणारा असला तरी सध्याच्या तात्काळ चिंता आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार? ऑक्टोबर हप्ता जमा झाल्यानंतर अनेक लाडक्या बहिणींच्या नोव्हेंबरच्या 1500ची आतुरतेने वाट पाहत आहेत. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू असली, शक्यता जरी तर तुमच्या परिस्थिती सरकारी निधी वितरणाबाबत कमी असली तरी मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्यातच या शेवटच्या आठवड्यात या हप्त्याची दाट शक्यता आहे. सरकारी निवडणुकीच्या मतदानापूर्वी लाभार्थी महिलांना ₹1500 प्लस 1500 रुपयाचा लाभ मिळू शकतं. म्हणजेच काय, तर तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचं लाभसुद्धा भेटू शकतं. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो, कारण येणारा काळ जे आहे डिसेंबर महिन्याचा आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरची eKYCची आपल्याला बंधनकारक काही अट नाही आहे. म्हणजेच काय, तर महिलांमध्ये eKYCची बंधनकारक अट जी आहे ती 31 डिसेंबर शेवटची डेडलाईन आहे. म्हणून डिसेंबर महिन्याचे पैसे द्यायचेत. पण पैसे द्यायचेत याचा अर्थ नुसते पैसे द्यायचे आहेत का, तर नाही. त्यासोबतच मात्र महिलांमध्ये आपल्याला एक ऊर्जासुद्धा निर्माण करायची आहे, जेणेकरून आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये महिला वोटर जे आहे जास्तीत जास्त आकर्षित व्हाव्या आणि जेणेकरून जे आहे सरकारला मतदान करावे. आणि सरकारने यासाठी जे आहे ₹3000 देण्याचे सुद्धा आपल्याला नक्की केल्याचं आपल्याला सूत्रांकडून समजतं. अधिकृत घोषणा केली नाही, मात्र तुम्ही तुमच्या खात्यात 1500 किंवा 3000 यापैकी कोणतीही रक्कम जमा होण्याची अपेक्षा ठेवा. तुम्हाला नोव्हेंबर किंवा डिसेंबर हप्ता वेळेवर मिळवायचा असेल तर तुम्ही GRमध्ये सांगितल्याप्रमाणे स्वतःची eKYC प्रक्रिया तातडीनं पूर्ण करणे अनिवार्य आहे. या ज्या महिलांनी eKYC केलेली नाही त्यांचे हप्ते रोखले जाण्याची शक्यता आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण eKYCची सरकारची डिसेंबर 31 लास्ट डेट आहे. त्यामुळे नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत तरी तुमचा हप्ता जे आहे नक्कीच येणार. यामध्ये कोणतीही तुम्हाला टेन्शन घ्यायची गोष्ट नाही आहे. फक्त दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तुमचा अर्ज पात्र असावा आणि तुमची eKYC आणि पूर्ण असावी. आजच्या व्हिडिओतून हे स्पष्ट होते की सरकारने एकल महिलांना सूट देऊन सन्मानाने सामावून घेण्यासाठी एक ऐतिहासिक तोडगा काढला आहे. या संपूर्ण प्रक्रियेचा अंतिम निष्कर्ष अत्यंत महत्त्वाचा आहे. eKYCसाठी आता फक्त तुमचा आधार पुरेसा आहे. दोन महत्त्वाचा तारखा पुन्हा एकदा लक्षात ठेवा. 31 डिसेंबर जी तुमच्यासाठी स्वतःचा आधार क्रमांक वापरून eKYC करायची आहे, तो पहिला टप्पा आहे. आणि दुसरी तारीख आहे 31 जानेवारी 2025 26 असलेला किंवा तुम्हाला ज्याच्यात कागदपत्राची पूर्तता करायची आहे, घटस्फोटित, मृत, डेथ सर्टिफिकेट असे वेगवेगळे राहत असतील तर असे कागदपत्रे जे आहे स्थानिक ठिकाणाहून तुम्हाला कलेक्ट करायचे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला 31 जानेवारीची शेवटची डेडलाईन आहे. तर ह्या मोठ्या अपडेट ज्या आहे सरकारकडून आलेल्या होत्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.